विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, क्रांती चौक जवळ, सेलू, ग्राहकासाठी खास दिवाळी ऑफर. परभणी जिल्ह्यातील पाथरी तालुक्यातील कासापुरी, हादगाव, बाभळगाव या तीन महसूल मंडळात सव्वीस व सत्तावीस सप्टेंबर रोजी अतिवृष्टी झाली होती. याची स्कायमेटच्या पर्जन्यमापकात नोंदच झाली नसल्याने पीक विमा मिळणार नाही अशी धास्ती शेतकऱ्यांनी घेतल्याने स्कायमेट विरोधात सोमवार वीस ऑक्टोंबर रोजी कासापुरी मंडळातील शेतकऱ्यांनी ढालेगाव येथील बंधाऱ्यात सुमारे चार तास जल समाधी आंदोलन केले. यावेळी पाथरीचे तहसीलदार हांदेश्वर यांनी आंदोलक शेतकऱ्याची भेट घेऊन लेखी आश्वासन दिल्यानंतर चार तास चाललेले जलसमाधी आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. यावेळी शेतकऱ्यांनी दिलेल्या घोषणा याप्रमाणे.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. आमची दिवाळी, आमची काळी दिवाळी, आमची दिवाळी, आमची काळी दिवाळी. पालकमंत्र्याच्या नावाने एकदा बोंबला रे. आज स्कायमेट कंपनीवर गुन्हा दाखल.
विजय नाईक नवरे यांचे निळकंठ फुटवेअर, खास दिवाळी ऑफर, क्रांती चौक जवळ.